Ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाची अपडेट पुढे येत आहे. ती अपडेट आहे बघा की लातूर जिल्ह्यामध्ये 25,000 जे आहे जवळपास 25,000 अर्ज रद्द झालेले आहेत. बघा ही खूप महत्त्वाची आहे. 25,000 अर्ज जे आहेत ते जवळपास रद्द झाल्याची जी आहे माहिती पुढे येत आहे. मी परत सांगतोय, जिल्हा जो आहे लातूर जिल्हा आहे. लातूर जिल्ह्यामध्ये जवळपास 25,000 अर्ज बाद झाल्याची माहिती पुढे येत आहे. वेगवेगळ्या समाज माध्यमामध्ये पण तुम्हाला आता इथून पुढे दिसेल ही बातमी. परंतु एक लक्षात ठेवा, 25,000 अर्ज बाद होणे ही काय छोटा मोठा आकडा नाही. मी पहिल्या दिवसापासून नोटीस करत होतो की लातूरमध्ये, त्यानंतर बीडमध्ये, बुलढाण्यामध्ये, त्यानंतर बघा बाकी काही असे एक दोन जिल्हे इकडे तिकडे जर सोडले तर या जिल्ह्यामध्ये लाभार्थ्यांचे खूप असे मॅसेज येत आहेत, म्हणजे याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये की सर पैसे आले नाही, पैसे नाही आले. पण त्याच्यापैकी मग त्यांना एक मला वाटतं एक 2-3 दिवसापूर्वी बीड आणि याला झाले बघा आपला बुलढाणा या ठिकाणी चांगलं वितरण झालं. परंतु आज जे लातूर जो भाग आहे, लातूर भागामधून बऱ्याचशा माता भगिनींचे मला हे आलेत आपल्या कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओच्या खाली की पैसे आले नाही, पैसे आले नाही, जानेवारीचा हप्ता आला नाही, जानेवारीचा हप्ता आला नाही. आणि यावर आता बघा लातूर जिल्ह्यामध्ये एक खूप महत्त्वाची जी आहे अपडेट पुढे आलेली आहे आणि ही आजची अपडेट आहे, थोड्या वेळापूर्वीची अपडेट आहे. अपडेट ही आहे की 25,000 अर्ज कॅन्सल झालेले आहेत लातूर जिल्ह्यामधील, हे तुम्ही इथे लक्षात घ्या. पण आता याचा अर्थ असा नाही की कुणाचे पण अर्ज बाद होत आहेत, याच्यामध्ये ज्या लाभार्थी नाहीत त्यांचे अर्ज बाद केलेले आहेत. आता समजा तुमच्यापैकी काही लोकांना असं वाटत असेल की सर मी लाभार्थी होते, मग माझा अर्ज याच्यामध्ये असेल का, तर अजिबात नसणार. आणि समजा इन केस काही झालं तर तुम्हाला परत तो आहे दुरुस्तीसह रिसबमिट करण्याचा ऑप्शन दिला जाईल. पण जर समजा तुम्ही या योजनेचे लाभार्थीच नसाल तर मग मात्र प्रॉब्लेम येऊ शकतो. तर ही खास करून लक्षात ठेवा, लातूर जिल्ह्याची जी आहे ही अपडेट आहे. आणि बघा मग इतर जिल्ह्यामध्ये पण काही फॉर्म रद्द होत आहेत का, थोड्याफार प्रमाणामध्ये होत असतील, पण एवढा मोठा नंबर निघेल म्हणून हे कोणीही म्हणजे मी म्हणतोय ना स्वप्नात पण सोचलं नाही. आता पुढे तर याच्यावर अपडेट येईल, बऱ्याचशा काही गोष्टीचं स्पष्टीकरण पण येणं बाकी आहे आणखी. आता तुर्तास तरी ही एक आपण प्रथमदर्शनी अशी माहिती पुढे येत आहे. याच्यामध्ये किती तथ्य आहे वगैरे येणाऱ्या टायमामध्ये सरकारकडून पण याच्यावर अपडेट येईलच. पण लक्षात ठेवा, सामना हे एक सुप्रसिद्ध वृत्तमानपत्र आहे आणि या वृत्तमानपत्रामध्ये पण लातूर जिल्ह्याबद्दल जी आहे जी अपडेट आलेली आहे बघा. आणि जसं तुम्हाला दाखवतोय बघा की याच्यामध्ये सर्व दिलेलं आहे बघा की दाखवलेलं आहे की लाडक्या बहिणींना जे आहेत जवळपास 25,000 फॉर्म गेले ना, तर मग त्यामुळे त्यांनी सांगितलं की लाडक्या बहिणी ज्या नकोशा झालेल्या आहेत अशा प्रकारे जे अपडेट जे आहे वृत्तपत्रामध्ये देण्यात आलेली आहे. पण आता बघा एक महत्त्वाची गोष्ट, थोडं डिटेलमध्ये तुम्हाला सांगतो बघा, जानेवारीचा हप्ता काही लाभार्थ्यांना आलाच नाही. जानेवारीचा काही लाभार्थ्यांना हप्ता आलाच नाही. असं नाही की 2 कोटी 41 लाखला आला आहे, 2 कोटी 41 लाख प्लस लाभार्थ्यांना आला आहे. याच्या अगोदरचा जो होता डिसेंबरचा तो 2 कोटी 40 लाख लाभार्थ्यांना आला आणि त्याच्या अगोदरचा ऑक्टोबरचा जो होता तो 2 कोटी 34 लाखला आला. परंतु जरी नंबर म्हणजे लाभार्थ्यांची संख्या जरी वाढली असेल तर काही लक्षात ठेवा, चुकीच्या पद्धतीने पण काही लोकांनी फॉर्म भरले होते, त्यामुळेच कदाचित अशा गोष्टी पुढे येत आहेत. आणि लातूर जिल्ह्यामध्ये एवढे नंबर येणं, आता बघूयात आपण पुढे आता येणाऱ्या टायमामध्ये काय याच्यावर अपडेट येते आणखी पुढे पण आता 1-2 दिवसामध्ये आणखी क्लॅरिफिकेशन याच्यावर येईलच बघा. पण बघा आता इथे बघा लातूर जिल्ह्यामध्ये मी आता तुम्हाला वाचून दाखवलं बघा, म्हणजे तुम्हाला एकदम क्लिअर होईल. आता बघा हे बघा, लातूर जिल्ह्यामध्ये अर्जाची छाननी केल्यानंतर तब्बल 25,136 लाडक्या बहिणींचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. रिपीट करतो आहे, लातूर जिल्ह्यामध्ये किती 25,000, कशाला म्हणतात 25,000, एवढे अर्ज बाद होण्याची शक्यता आहे किंवा तिथे जवळपास लक्षात ठेवा प्रथम दर्शनी तर दिसत आहे की तिथं झालेले आहेत. पण आता याच्यामध्ये तुम्ही कोणीही काळजी करायची गरज नाही. जर समजा तुम्हाला january che paise आले तर काळजी करायची गरज आहे का नाही. आणि समजा तुम्ही लाभार्थीच आहात आणि समजा काही कारणानिमित्त तुम्हाला पैसे नाही आले तर तुम्ही या 25,000मध्ये स्वतःला कन्सिडर करू नका. हे मी तुम्हाला पहिल्यांदाच क्लिअर करायला, त्यामुळे अजिबात अशा शंका किंवा अफवाला बळी पडू नका की 25,000 म्हणजे तुम्हाला काही भीती आहे, अजिबात नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, ज्यांनी चुकीच्या पद्धतीने लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला किंवा चुकीच्या पद्धतीने डॉक्युमेंट्स अपलोड केले किंवा इतर कुठल्याही पद्धतीने चुकीच्या पद्धतीने जर लाभ घेतला असेल तर त्यांना अडचण येणार आहे. आता बघा गेले 7 महिने जे आहे बघा तुम्हाला माहिती आहे, 1,500-1,500 जर आपण विचार केला तर जवळपास 10,500 रुपये बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये झालेले आहेत. मग बघा अर्जाची पडताळणी जी करण्यात येत आहे आणि या पडताळणीत अनियमितता बघा, अनियमितता बरं का लक्षात ठेवा, काहीतरी म्हणजे चुकीच्या पद्धतीने काहीतरी गोष्टी केलेल्या आहेत. त्यानंतर बघा कागदपत्रांमध्ये छेडछाड. आता बघा ना, जर कागदपत्र जर का चुकीच्या पद्धतीने जर कोणी अपलोड केले असतील तर त्यांना कसं बरं लाभ देणार. परंतु पुढे बघा केल्याच्या जे आहेत तक्रारी जे आहे अर्जांमध्ये जे आहे कागदपत्राची जी आहे पूर्तताच झालेली नाही. काही काही असे अर्ज आहेत की त्या कागदपत्रामध्ये जे कागदपत्र हवे होते तर त्याची पूर्तता झालेलीच नाही, असं पण एक कारण आहे. त्यानंतर चुकीची माहिती देणं ते पण एक कारण आहे. त्याच्यानंतर बघा की कागदपत्रांमध्ये छेडछाड असं एक कारण आहे. असे वेगवेगळे कारण आहेत, यामुळे जे आहे 25,136 अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. अशा प्रकारचं जे आहे स्पष्टीकरण पण पुढे आलेलं आहे. या प्रकारची बातमी जर पुढे येत असेल तर ज्या लक्षात ठेवा लाडक्या बहिणी आहेत म्हणजे ज्यांना ज्या लाभार्थी आहेत त्यांना काळजी करायची गरज नाही. मग तुम्ही असं नका म्हणजे घाबरून जाऊ नका किंवा गोंधळू नका की मला पण माझा पण अर्ज बाद झाला असेल का, मग आम्हाला तर आले नाही, तुमचा काही संबंध नाही आहे. इथे लोकांनी काही लोकांनी आता याच्यामध्ये पण काही असे पण असते ना, लक्षात ठेवा 25,000मध्ये यांना जे परत काही दुरुस्ती करण्याचा पण काही ऑप्शन येऊ शकतो.
जर ते लाभार्थी असतील तर, अदरवाईज नाही. जर ते लाभार्थी असतील, काही चूक झाली असेल, काही कागदपत्रामध्ये पूर्तता झाली नसेल तर त्याच्यामध्ये आणखी त्याच्यामध्ये जे बाहेर पडलेले लाभार्थी परत तिथेमध्ये, परंतु जे लाभार्थी लाडकी बहीण योजनेचा फायदा घेत होते आणि लाभार्थीच नव्हते तर त्यांनाच फक्त याच्यामुळे अडचण येणार आहे. आता राहिला मुद्दा बघा, आज जानेवारी आहे आणि जानेवारीचा आज जो आहे शेवटचा महिना आहे, सॉरी शेवटची तारीख आहे आणि शेवटच्या तारखेला पण जे आहे जानेवारीच्या शेवटच्या तारखेला म्हणजे 31 जानेवारीला जे आहे आज पण वितरण झालेलं नाही बऱ्यापैकी लाडक्या बहिणींना. तर त्याच्यापैकी आता 25,000चा आकडा आपण पाहिला आहे तर तो आहे लातूर जिल्ह्यामधला, बरोबर. मग आता राहिला मुद्दा की इतर जिल्हे जे आहेत, इतर जिल्हे, तर या जिल्ह्यामध्ये जर समजा तुम्हाला पैसे आले नसतील तर तुम्हाला अशा प्रकारची घटना घडू शकते का? तर त्याचं उत्तर आहे नाही. क्वचितच अशा घटना घडतात, कारण की फॉर्मची पडताळणी चालू आहे. बघा, ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहेत त्यांना फॉर्ममधून बाहेर काढला चालला आहे. ज्यांच्याकडे लक्षात ठेवा सरकारी नोकरी आहे त्यांनी पण फॉर्म भरले. आता कमीत कमी सरकारी नोकरीवाल्यांनी तरी भरायला नव्हते पाहिजे, तर त्यांनीही केलं. किंवा ज्यांचं स्थलांतर झालेलं आहे तरीही त्यांचे फॉर्म त्यांनी ठेवले आहेत, अशा लोकांना पण बाहेर काढलं. ज्यांची आधार कार्डची माहिती चुकीची दिलेली आहे त्यांनाही बाहेर काढण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारचे काही लोक आहेत. आता काही काही तर लोक असे असतील याच्यामध्ये की ते कुठल्याच प्रकारचे म्हणजे खूप चुकीच्या पद्धतीचे अर्ज असू शकतात, तर त्या लोकांसाठी खास करून ही चिंतेची बाब आहे. पण जर समजा तुम्ही लातूर जिल्ह्यामधून असताना आणि लाभार्थी असताना तुम्हाला वाटत असेल की मला पैसे आले नाही कुठले जानेवारीचे, तर मला काळजी करायची गरज आहे का? तर एकदम तुम्हाला माहिती आहे, मी आपल्या या चॅनलवर जे आहे ते स्पष्ट सांगतो. तर समजा तुम्हाला पैसे आले नाही तर तुम्हाला काळजी करायची गरज आहे का? तर त्याचं उत्तर आहे नाही. आता तुम्ही तर म्हणाल सर 25,000 लाभार्थींचे अर्जाचे नाव काढलेत आणि का बरं काळजी करायची गरज नाही? कारण की मी तेच सांगतोय, तिथे कागदपत्रामध्ये अनियमितता किंवा त्याच्यामध्ये दुरुस्ती नसणे वगैरे अशा काही गोष्टी असतात टेक्निकल, तर कदाचित त्याच्यातले काही लाभार्थी वापस पण येतील, म्हणजे त्यांना परत लाभ मिळेल. पण असं नाही होणार की लाभार्थीच नाही आणि त्यांना लाभ मिळेल. आता राहिला मुद्दा, असे पण काही लोक असतील की या 25,000चा त्यांचा काही संबंध नसेल, पण तरी त्यांना काही कारणानिमित्त जर जानेवारीचा हप्ता आला नसेल तर त्यांना पुढच्या वेळेस फेब्रुवारीमध्ये ॲड होऊन येईल, पुढच्या महिन्यामध्ये. पण यामुळे कोणीही म्हणजे एकदम गोंधळून जायची अजिबात मला वाटतं की गरज नाही. फक्त त्यांनाच हा जो आहे म्हणजे नुकसान होणार आहे, की नुकसान म्हणता येणार नाही की ज्या लाडक्या बहिणीच नव्हत्या परंतु चुकीच्या पद्धतीने कुठल्या तरी वेगवेगळ्या, आता संपूर्ण गोष्टी स्पष्टीकरण पुढे येईलच आता 1-2 दिवसामध्ये, पण या कारणामुळे त्यांना लाभ जो आहे मिळणार नाही. तर ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. आणि ज्यांना ज्यांना इतर जिल्ह्यांमध्ये आहात तुम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, समजा तुम्हाला आतापर्यंत जानेवारीचा हप्ता आलाच नाही आजच्या दिवसाबी, तर असं पण आतापर्यंत पाहिलेलं आहे जुलैचे पैसे जानेवारीमध्ये मिळाले, जुलैचे पैसे ऑगस्टमध्ये मिळाले, ऑगस्टचे पैसे ऑक्टोबरमध्ये मिळाले, ऑक्टोबरचे पैसे डिसेंबरमध्ये मिळाले आणि कधी कधी डिसेंबरचे पैसे यावेळेस जानेवारीमध्ये पण मिळालेले आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा सरकार असं नाही आहे की निव्वळ म्हणजे डोळे झाकून बसलेलं आहे, बऱ्यापैकी लक्षात ठेवा पॉझिटिव्ह स्टेप सरकार घेत आहे. परंतु जिथे चुकीच्या पद्धतीने काही अर्ज जात आहेत तर तिथे नाईलाजास्तव अशा प्रकारचे अर्ज बाद होत आहेत. पण यावर आणखी स्पष्टीकरण आपण पाहूयात येणाऱ्या टायमात काय आहे. पण तुम्ही काळजी करू नका. आणि याच्यामध्ये विशेष म्हणजे हे पण सांगा की तुम्ही लातूर जिल्ह्यामधून आहात का, आणि जर असाल तर 2-3 गोष्टी बघा. तुमच्याकडे फोर व्हीलर नाही का? फोर व्हीलर नसेल तर तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही. उत्पन्न 2.5 लाखाच्या वर जर नसेल कुटुंबाचं, काळजी करायची गरज नाही. त्यानंतर बघा शासकीय नोकरी नसेल अजिबात काळजी करू नका. त्यानंतर 1500 किंवा इतर 1500पेक्षा अधिक जर का जास्त जर का तुम्ही योजनांचा शासकीय इतर योजनांचा लाभ घेत नसाल तर काळजी करायची गरज नाही. माझ्यामध्ये कमीत कमी या 4 गोष्टी तरी तुम्ही डोक्यामध्ये ठेवा आणि तुम्ही लातूर जिल्ह्यामधून असाल तर नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि इतर पण काही जर तुमच्याकडे जर का समजा तुमचा काही प्रश्न असेल तर नक्की मला व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, त्याला नक्कीच मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.